स्वराज्य रक्षक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आर्यन्स ग्रुपच्या वतीने एकोणावीस फेब्रुवारी रोजी भव्य मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये पुरुष वर्गासाठी दहा किलोमीटर तर महिला वर्गासाठी पाच किलोमीटरची स्पर्धा ठेवण्यात आली होती. स्पर्धेतील प्रथम क्रमांकाचा मानकरी नागपूर येथील सौरव तिवारी, द्वितीय क्रमांक राजक यादव तसेच तिसऱ्या क्रमांकाचे बक्षीस प्रशिक थेटे अमरावती यांनी पटकावले. तसेच महिला वर्गामध्ये रिया धोत्रे नागपूर प्रथम, प्रणाली शेगोकार शेगाव द्वितीय तर मिताली भोयर तिसऱ्या क्रमांकाच्या मानकरी ठरल्या. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते मॅरेथॉन स्पर्धेमध्ये विजयी स्पर्धकांना रोख पारितोषिक व प्रमाणपत्र देण्यात आले. या प्रसंगी रामकृष्ण सोनटक्के, श्यामलाल लोध, अंकुश शहाणे, ग्रामपंचायत सदस्य सचिन धनोकार, शेख सलीम तसेच राजकुमार अवचार, सुनील मानकर यांच्यासह अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता राजकुमार चिंचोळकर, वाडेगाव, बाळापूर.